पोरांना झालं का सगळं? दिदाबाईला ती ही करायला लावलं.
पाण्याची बाटली मला घे ना.
इकडे देवपूजा वगैरे केली, माळा घेतल्या तर त्या.
शिटर घाल ना ती, जॅकेट घाल ना ती. का टोपी?
प्रतीक्षाने सगळं भरलं. बरोबर 2 वाजून 46 मिनिटांनी घरनं निघलो होतो. अजून गाणगापूर किती किलोमीटर आहे? आपल्या इथून किती किलोमीटर भरतं?
550.
550, 550.
नाही,
जाऊन येऊन 500 भरत असेल पप्पा.
550 जाऊ दे.
जाऊन येऊन 550 भरत असेल, 500 साडे.
तुला वाटलं एक बाजू आहे. नाही नाही.
कर्नाटकमध्ये येतं ते गाणगापूर. आता सिप मध्ये काम चाललेलं आहे. सिप बदलली आमची. रात्रीची पाळीची होते ते पाठीमागे गेलेत, दिवस पाळीला हे बाहेर आलेत रात्र पाळीवाले.
बर, ओके.
ते ड्रायव्हर, मी किन्नर. मी त्यांना सांगायचं ब्रेकर आलाय, स्पीड ब्रेकर आलाय, पुढं बघा गाडी आली, पुढं नीट चला, लाईटी लागल्यात.
तू फक्त तिकीट पड.
हा.
सीटा उतरत्यात, बसतेत.
हा, मी किन्नर, ती माझा ड्रायव्हर. तर असं वाटलं नव्हतं कधी म्हणजे मला किन्नरची पण नोकरी करावी लागल, पण करावी लागते. बरं वाटतंय आता. आता छानपैकी मग आराम चाललाय. शिप बदलली आमची. सगळ्या गाड्या इकडं पार्किंग लावायचं चाललंय.
<laughs>
चला, 20 20 20 20.
हे 20च आहे, 30 कुणाच घेती?
20च म्हणलं की.
30 म्हणत होती.
अगं 10 मला, 20 रिक्षावाल्याला.
शाबाश.
आता आम्ही इथनं गाड्यात लावून आहे ना पार्किंगला, आम्ही चाललोय आता संगमावरती रिक्षाने.
बसा इकडे दोघा.
आणि पोरा नीटच बसा ना.
कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
वाटतंय ना? आपल्या गाडीपेक्षा भारी वाटतंय ना?
हा ना, सगळं दिसतंय राव.
<laughs> कसली खुश होती.
लय दिवसात ना बसली ती.
लय लय वर्षातून म्हणा.
आम्ही गुजरातला गेलतो तेव्हा उंझा मार्केटला 7 दिवस रिक्षानेच प्रवास करत होतो.
होय.
व्हायला होईल की कुरिअरला जायला.
हा हा, आम्ही मसाला पण आणलाय मैत्रिणींना, पर्स मध्ये, पर्स मध्ये.
असं आहे.
तिथं अन्नदान करायचं असतं, मग तांदूळ तिथंच घ्यायचेत ना. आणि ही मसाला हो का?
पडल.
हा, चौघ जण रिक्षा चालवतात.
चार ड्रायव्हर रिक्षाला आहेत आमच्या.
हो, चौघ जण.
रेल्वेला पण चार ड्रायव्हर नसते. 17 सीटाची रिक्षा आहे.
अयो, ही पत्र्याचं नव्हतं की. होय अगं.
हे राहिलंय ना, पण आंघोळ करणार आहे का काय करणार आहे?
तू बी तिघ बी जा तुम्ही, ते जा की तुम्ही, तीच लागतंय. हे दीदी या. ये की पुढं, इधर आ.
काय काय
कापराव लावा की.
वाऱ्याने राहणारच नाही हो.
कापराव लावायचं का?
दोन काड्या घ्या की, दोन दोन.
कापराव
वारं संपले तर लाव.
कापूर,
आज वारच लय ना त्यामुळे.
हे थोडं ओलसर झालंय.
कापूरच नाही शेणा.
असं तसं ठेव, हे वर ठेव.
बघा
अरे वो लंगडी लंगडी करा जावं.
इथं जरा ना कळ जरा.
हा हा.
आता ती छोड दे रोला. अंगात घ्या, अंगात पुढे या का. जा पायावर पाणी. अगं इथं कुठं लावायचं, तिकडं सोडायचं तर तिकडं
हा हा, कापूर ते नारळाची सोडा येला.
हे धर.
तुझे ते ही लाव त्याच्यावर लताच्या ह्याला. तुमच्या दोघा जणांचं ते ही लावा की. तिला. हा धर.
मम्मी, पैसे दे. काय झालं? माझ्या पर्समध्ये हा, दे पैसे.
तू तिकडून लावून घेतलं वय. आता माझ्याकडे सुट्ट नाहीत की बाळा. इथं एक जणाकडे लावायचं होतं की. तिला 10 रुपये.
त्याला गणेशला द्या.
त्याने तिथं लावून घेतलं. राहून दे, राहून दे, नसलं तरी चालतं.
गणेशला द्या.
राहून दे, त्याला काय गेलं ती.
नाही गेले. काय ते छान काम.
लता लावलं का? तो गणपती असल्यामुळे त्याला गणपतीचं बघितलं का?
लावलं का?
हा, दोघीकडे राहिलं पाठीमाग.
मी राहिलो. राहिला.
जाते ना सुट्टे 20 रुपये.
छान.
किती? ही झाड मेन आहे ना?
इथं पाया पडा. देव.
हा, गुरुचरित्र असत.
वाचतात ना पारायण. लोकांना हलू द्यायचं. चला चला, कडकडे चला पुढं. पुढचं दर्शन घेऊ. तिथंच बाहेर निघू. आरती पण तर पॅक.
आरतीला टाइम आहे ना अजून.
तास टाइम.